कुमार वाकळे थेट आक्रमक, घरपट्टी गोंधळाविरोधात मोर्चा पेटला. बोल्हेगाव नागापूर परिसरात घरपट्टीत झालेल्या नजरचुकीच्या वाढीव बिलांमुळे नागरिकांमध्ये निर्माण झालेल्या असंतोषाला आज मोठा आवाज मिळाला. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आणि कुमारसिंह वाकळे पाटील यांच्या नेतृत्वाखाली भव्य मोर्चा काढण्यात आला, ज्यात शेकडो नागरिकांनी सहभाग घेत मनपाच्या प्रशासनाविरुद्ध तीव्र नाराजी व्यक्त केली. या मोर्चानंतर माजी नगरसेवक कुमार बबनराव वाकळे यांनी आयुक्तांना थेट निवेदन देत रिव्हिजन दरम्यान झालेल्या चुका तातडीने दुरुस्त करण्याची मागणी केली. खाजगी कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी चुकीच्या मोजमापावर आधारलेली जादा घरपट्टी आकारल्यामुळे नागरिकांच्या दैनंदिन खर्चात मोठा ताण निर्माण झाला असून वाकळे यांनी ही बाब प्रशासनापुढे ठामपणे मांडली. वीज बिल, किराणा, मुलांचे शिक्षण अशा मूलभूत खर्चात कपात करण्याची वेळ लोकांवर आली आहे. शेतकरी व कर्मचारी वर्गावर या बिलांचा सर्वाधिक ताण पडत असल्याने मनपाने तातडीने दुरुस्ती करावी, अन्यथा आंदोलन तीव्र केले जाईल, असा संकेत वाकळे यांच्या कार्यकर्त्यांनी दिला. नागरिकांच्या एकमुखी मागणीवरून उभारलेला आजचा मोर्चा प्रशासनासाठी मोठा इशारा ठरल्याचे स्पष्ट दिसत आहे.
शासनाला आमचे आज घरं दिसायला लागले, आमच्या पट्ट्या दिसायला लागले, आमचे भाडेकरी दिसायला लागले, पण शासनाला हे ना माहीत नाही आहे का आम्ही एम I D C परिसरातले कामगार, खेडेगावातून आलेलो कामगार, आम्ही गरिबाचे मा गरीब माणसं आणि इथं एम I D सीमध्ये या भागामध्ये आम्ही कामं करून, आम्ही कष्ट करून, थोडी थोडे पैसे जमा करून आम्ही आमची प्रॉपर्टी तयार केली आणि आज हे शासनाला दिसतंय का यांची प्रॉपर्टी आहे आणि म्हणून शासनाने आमच्यावर हा टॅक्स लावलेला आहे. आम्ही वयस्कर माणसं आहोत, आम्ही रिटायर्ड झालेले माणसं आहोत, आम्ही आज आजारी आहोत. जो काही येणारा, जो काही आम्हाला जो काही भाड्याच्या माध्यमातून जो काही असणारा जे काही प घर जे भाडे मिळतं ते आज आमच्या मेंटेनन्सला आणि खाण्यापिण्यालाच पुरत नाही आहे. आणि त्याच्यातून आज आमच्यावर ही मोठी म्हणजे शासनाची जी काही आमच्या जे काय आमच्यावर संकट लादलेलं आहे त्या संकटाने आज आमच्या झोपा उडालेल्या आहेत. आणि म्हणून आज आम्ही कुमार भाऊ यांचा आधार घेऊन आज आम्हाला या संकटातून आज आम्ही मुक्त होऊ इच्छित आहोत. तरी आम्ही कुमार भाऊच्या नेतृत्वाखाली येथून पुढे आमचं कार्य, आमच्यावर जे काय आलेलं संकट आहे ते निवारण करणार आहोत.
गांधीनगर बोलेगाव परिसरातील महानगरपालिकेच्या वतीने सर्वे झालेला आहे, पण तो सर्वे अशा पद्धतीने झाला आहे की ती बाहेरची काय लोकं आणि महानगरपालिकेची लोकं काय पत्र्याचे शेडसुद्धा त्यांनी कमर्शियलमध्ये त्यांनी नोंद केलेली आहे. पत्र्याचे शेडमध्ये कशाचं असतं, कुणीतरी टपऱ्या टाकलेल्या असतात, त्या टपऱ्यामध्ये धंदे करतात, पण त्यांनी ती कमर्शियलमध्ये त्याची नोंद करून घेतलेली आहे. तेव्हा योग्य पद्धतीने सर्व घरांची नोंद करून शनी घर मालकाची संमती घेऊन त्याची सही असेल तर ती म्हणजे तिथं त्यांना ती नोंद करून शनी द्यावा.
विनाकारण म्हणजे लोकांना भुर्दंड मनुष्यानी मनमानी पर पद्धतीने हा कर आकारला गेलेला आहे, तर ती कर योग्य पद्धतीने पदा नगरपालिकेच्या महा नगरसेवकाच्या वतीने ती डिस्कस करून शनी त्याचा योग्य मोबदला मनुष्याने नगरपालिकेने आकारावा, एवढीच माझे बो दोन शब्द आहे.
वाढीव जी घरपट्टी त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आम्ही पालिकेत आज निवेदन द्यायला आलो होतो. हे निवेदन दिलं, हे म्हणजे खूप मोठा अन्याय आहे सामान्य नागरिकावर. एम I D सीला जेवढं पेमेंट नाही त्याच्या तीन पट जास्त घरपट्टी आकारण्यात आलेली आहे. जर याच्यावर काहीतरी मार्ग काढला नाही तर याच्या पुढचं आंदोलन अतितीव्र स्वरूपात होईल.
की त्यांनी परत तिथं येऊन सर्वेक्षण करावं आणि घर मालक उपस्थित असताना त्यांनी व्यवस्थित माहिती घेऊन आम्हाला घरपट्टी आकारावी. नाही तर जसं भाऊंनी सांगितलं, आम्ही पुढचं आंदोलन तीव्र स्वरूपात संग्रामभैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत.
आज प्रभाग क्रमांक आठ या ठिकाणाहून नागापूर बोलेगाव सगळे आम्ही नागरिक आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांच्या नेतृत्वाखाली आज जे सामान्य नागरिकांना प्रशासनाने जी अव्वाची सव्वा पट्टी काढलेली आहे त्याच्या निषेधार्थ आणि त्यांना एक नजरेस आणून देण्यासाठी आम्ही सर्व आमच्या भागातील सर्व आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण मित्र आणि सगळ्या माता भगिनी या ठिकाणी आलो आहोत. त्याचं कारण असं की बा हे ज्यावेळेस आता प्रॉपर्टीचं रिव्हिजन म्हणजे घरपट्टीचं हे करण्यासाठी ज्या संस्थेला काम दिलं त्या संस्थेने अव्वाची सव्वा म्हणजे ज्या ठिकाणी घरं बंद होते तरी तिथं भाडेकरी दाखवले. काही ठिकाणी जर सहा एखाद्याच्या खोल्या असतील तर त्याच्यातले चार खोल्या ते स्वतः कुटुंब वापरतं आणि एकाच खोलीत भाडेकरी आहे तरी त्यांनी सहाची सहा खोल्या हे भाडेकरी दाखवले. आणि ज्यावेळेस घरमालक घरी नसताना त्यांनी तो सर्वे केला आणि तो सर्वे संपूर्ण हा चुकीचा झालेला आहे. कारण त्याच्यामधून ज्या ठिकाणी हजार रुपये भाडं आहे त्या ठिकाणी पाच हजार चार हजार त्यांनी मनानेच भाड्याचं हे लावलं आहे. कारण भाडेकरी जो होता तर ते एकाच खोलीत असताना आठ नऊ खोल्यांमध्ये भाडेकरी लावले. आता बरेचसे आमच्या इथं काकडे कुटुंब आहे, त्यांच्या घराला तर कुलूप होतं तरीसुद्धा डायरेक्ट भाडेकरी दाखवले. एका एका नागरिकाला एक लाख रुपये, नव्वद हजार रुपये, चौऱ्याऐंशी हजार रुपये, एक दीड लाख रुपये अशापर्यंतच्या पट्ट्या या ठिकाणी या भागात आलेल्या आहेत. आणि जर आपण पाहिलं तर त्या भागात कामगार आणि शेतकरी मिळून तो संपूर्ण प्रभाग आहे. इतके मोठाले घर कुणाचे नाहीत की जेणेकरून भाडं इतकं असेल. परंतु या प्रशासनाचे जे नवीन ज्यांना काम दिलं त्या काम करणाऱ्या एजन्सीने भाडे किती रुपये आहे याची शहानिशा न करता मनाला जे येईन ते भाडं त्यांनी त्या ठिकाणी टाकलं आणि त्याच्यामुळे ही घरपट्टी फुगीर झाली आणि तिचा आकडा वाढून आला. तर आमची प्रशासनाला विनंती आहे, या संस्थेमध्ये आम्ही पूर्वीपासून काम केलेलं आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहे की ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, ही नागरिकांच्या करावरच चालते आणि नागरिक कर द्यायला आणि भरायला तयार सुद्धा आहे. आमच्या बोलेगाव नागापूर भागातून बऱ्यापैकी म्हणजे घरपट्टी ही दरवर्षी भरल्या जाते. आमचा घरपट्टीला विरोध नाही, फक्त प्रशासनाने सर्वे हा एक म्हणजे प्रशासनाने सर्वे हा व्यवस्थित केला पाहिजे, योग्य पाहिजे की जेणेकरून सामान्य नागरिकांना त्याचा त्रास काही झाला नाही पाहिजे. आणि जर ही पट्टी आज लागली तर ही कायम राहील. त्यामुळं प्रशासनाने घरावर टॅक्स लावा, नागरिकांच्या खिशावर टॅक्स त्यांनी लावू नये. कारण आपण जर पाहिलं त्या भागामध्ये काय इतके श्रीमंत लोक नाही आहे आणि त्या ठिकाणी यांनी जे चुकीचा सर्वे केला त्या चुकीच्या सर्वेची शिक्षा आज आम्हाला सगळ्या या नागरिकांना भेटत आहे. कारण जर त्यांनी सर्वे योग्य केला असता तर आज हे सर्वजण स्वतःचं काम बुडून, या प्रत्येकाचं हातावरचं पोट आहे, प्रत्येकजण काम बुडून या ठिकाणी आलेला आहे. मग हा जर प्रशासनाने योग्य एक सर्वे चांगल्या पद्धतीने केला तर त्याला आमची काही अडचण नाही. चांगल्या पद्धतीने घरपट्टी योग्य लावली तर आमची अडचण नाही, पण आवाजवी आणि वाढलेली घरपट्टी ही आम्ही भरणार नाही. आणि येत्या काळामध्ये मग जर प्रशासनाने याच्यावर निर्णय घेतला नाही तर आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप, आमचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष आणि सर्व नगरसेवक आणि या शहरातील सगळे गोरगरीब कष्टकरी सगळे नागरिक आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी महानगरपालिकेच्या आवारामध्ये हे करणार आहोत आणि याची संपूर्ण जबाबदारी या महानगरपालिकेच्या प्रशासनाची राहील एवढं बोलतो. आणि पुन्हा एकदा प्रशासनाला हात जोडून विनंती करतो की जे वाढलेली जो टॅक्स आहे, चुकीचा जो टॅक्स आहे तर तो प्रशासनाने योग्य चौकशी करून तो पूर्वी म्हणजे जसा योग्य टॅक्स लावला पाहिजे. आवाजवी आणि चुकीची वाढलेली घरपट्टी आम्ही नागरिक हे भरणार नाही. जी योग्य घरपट्टी असेल तीच आम्ही भरू आणि जास्त घरपट्टी आवाजवी चुकीची आम्ही भरणार नाही. या ठिकाणी सर्वांच्या वतीने मी असा इशारा देतो.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.